नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे 30 मार्च, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर गुढीपाडव्याच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर आजचा गुढीपाडवाचा बाजार कसा भरलेला आहे चोपडाचा, तो बाजार आपण पूर्ण बाजार तुम्हाला दाखवणार आहोत. जर शेतकऱ्याच्या जोड्या राहिल्या तर शेतकऱ्याच्या पण जोड्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत आणि काही छोटे व्यापारी असतील तर त्यांच्या पण आपण तुम्हाला इथं जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कोणत्याही बाजारामध्ये जा मित्रांनो तुम्ही, तुम्हाला जोड कमी किमतीमध्ये मिळणार नाही. जोडींचे आता भाव वाढलेले आहे, तरी आपण तुम्हाला आता जास्त करून जोडीची किमती विचारणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता फुल असा आजचा पण बाजार भरलेला आहे. आता वाजता आहे 9. हा बाजार 10 वाजेला चांगला बाजार भरतो. आता इथं काही जोड्या आहेत, त्या जोडींची आपण तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण जास्तीत जास्त जोड्या करून दाखवणार आहोत की काय काय रेट वगैरे चालू आहे जोडी आणि जोड पाहून किंमत वगैरे असते. वो काय किंमत आहे जोडीची? मला घे का? अच्छा, काय म्हणता जोडीची?
नमस्कार. एकदा सांगायचे त्यांचे.
नमस्कार. ही जोडीची एकदा सांगायला आहे का?
हो.
किती, दोन जोड्या आहे का आपल्या?
हो, दोन जोड्या, दोन करतात मध्ये.
तर बघा मित्रांनो, भाऊंनी दोन जोड्या आणलेल्या आहे विशाल भाऊंनी. हे बघा जोड्या बघा, दोघी जोड्या ज्या आहेत त्या दाताला करदाती. आता त्यांच्याकडं नेहमी जोड्या येत असतात आणि त्यांच्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. आता हे जोड्या वगैरे बघून घ्या तुम्ही. आता ही एक जोड बघा. आणि एक जोड बघा तुम्ही, ही मोठी जोड आहे. या जोडीची तुम्हाला आपण किंमत सांगितलेली आहे. हे बघा. तर आता इथं जेवढेही व्यापारी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला कामाची गॅरंटी वगैरे मिळते, आकलून पैसे वगैरे असतात. आता या जोड्या बघा, दोन जोड्या आहेत त्यांच्याकडं. हे बघा जोड बघा तुम्ही. याची किती सांगा विशाल भाऊ?
यांचे सांगायचे 95,000 रुपये.
यांचे 95. हे पण करदाती, हे पण करदाती, दोघी करदाती. व्यवहारात कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी संपूर्ण राहील. तर विशाल भाऊ तुमचा नंबर बोला.
9326579373.
बरं, तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे भाऊंचा दिलेला आहे. दोघी जोड्या चांगल्या क्वालिटीचे आहे. तर कोणाला खरेदी करायचे असल्यास संपर्क करायला विसरू नका. आता बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही, फुल वगैरे बाजार भरलेला आहे. आपण तुम्हाला इथं आता जास्त करून जोड्या दाखवणार आहोत. किमती वगैरे कशा आहे काय आहे.
आता इकडे एक जोडी, हिची पण तुम्हाला आपण किंमत विचारून सांगतो. किती किंमत आहे भाऊ जोडीची?
एकदाच बोल रे.
1.10 बोल रहे क्या? तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत आहे 1,10,000 रुपये. अशा सध्या किमती वगैरे आहेत बाजारामध्ये. आता इकडे एक जोडी, हिची पण तुम्हाला आपण किंमत विचारून सांगतो. भैया, किती किती किंमत आहे?
भाऊ 70 बोलो.
70 बोलले का? दाताला कशी जोड?
कोरे बोल.
कोरे आहे का? गॅरंटी कामाची?
गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघा तुम्ही आता. किती किंमत आहे भाऊ याची? तुमचाच आहे का?
35,000.
बरोबर. तर बघा मित्रांनो, याचे 35,000 रुपये आहे. हा पण त्यांचाच आहे. तीन बैल आणलेले का आपण? कोण गावचे हो तुम्ही?
चोपडा.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
8888035633.
आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते का?
पूर्ण गॅरंटी दादा.
पूर्ण गॅरंटी राहते का? बरोबर बरोबर.
वखर नागर, नागर नाही वखर, गाडं घोडं सर्व.
वखरची, बरोबर. तर बघा, बैलगाडी आणि वखरची गॅरंटी राहते त्यांच्याकडून. ही जोडची पण किंमत सांगितलेली आणि या बैलची सांगायची 35,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल. इकडं पण काही जोड्या वगैरे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आता इकडे एक जोडी मित्रांनो, व्यापारी, छोटे व्यापारी, त्यांची तुम्हाला जोडीची किंमत वगैरे सांगतो. तर ही जोड बघून घ्या तुम्ही. भाऊ, किती किंमत आहे या जोडीची? किंमत किती भाऊंची का?
किंमत
किंमत किती हो या जोडीची?
65,000.
65,000 आहे का? आणि कशी आहे दादाला ही? करदाती का? बरं. आणि ही जोड कशी आहे दादाला?
ही पण करदाते दादा.
ही पण करदाती.
हा.
चालू आहे सर्व कामाला?
हा, सर्व कामाला चालू, गॅरंटी, फुल गॅरंटी.
गॅरंटी राहील आपल्याकडून? बरं बरं, फुल गॅरंटी राहणार आहे. कुठले भाऊ तुम्ही?
आंबाडे.
आंबाड्याची आहे का? दाताला कशी ही जोड?
करदाते.
ही पण करदाती. आपल्याकडून मार्के पैशाची पण मालक राहणार. बरं, तुमचा नंबर बोला बरं.
9527102267.
नेहमी बैल असतात आपल्याकडं?
हो.
बरं. तर बघा शेतकरी बांधवांना, आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा. आता जी किंमत वगैरे सांगितली जाते इथं या व्यापाऱ्याच्या हिशोबाने किंमत असतात त्या, व्यवहारात कमी जास्त 100% होऊन जातं. बघा, चलो बघा इकडं पण काही आहेत व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे, ते तुम्हाला दाखवतो. आता कुठल्याही बाजारामध्ये जा तुम्ही, तुम्हाला जास्त करून व्यापारीच राहतात बाजारामध्ये. हे बघा इकडे एक जोडी.
अरे वा वा.
क्या कीमत है शेठ जोड़ी की?
इनके पैसा
65 बोलने की. कर दाते क्या?
कर जाते ना, दिखा बोले.
कर दाते. एक ही जोड़ी क्या अपनी?
हाँ, ये दो है ना.
ये वाली भी अपनी क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जोड बघा तुम्ही, दाताला करदाती, कामाची गॅरंटी राहील. ही एक जोड आहे. हिचे किती हो शेठ?
81.
81. व्यवहार चालू आहे का उनका?
हाँ, व्यवहार चालू.
बरोबर. तर बघा मित्रांनो, या जोडीचा आता व्यवहार चालू आहे.
अरे कहाँ मिल जाने वाले हो बाबा ऐसे बैल कितने आगे रे बैल क्यों गए?
तर बघा मित्रांनो, आता ही जी जोड आहे या जोडीला 55,000 रुपयाला मागितली गेलेली आहे. जोड बघा तुम्ही, गॅरंटी वगैरे राहणार आहे या जोडीची.
अरे दान देख रहा ना, 55-60 के पहले का अभी हो, 55-60 के पहले का पहली बात.
85 ले लो बे.
बोलो, दो बातें करो, दो बातें मिले हम 1000 500 दे दे. तूने क्या बोला भाई? ये लो, ये 81 के.
1000 2000 उतारना.
चलो बोलो, कितने ले रहे?
ये 56,000 के.
अरे 56 साढ़ करो मत, ऐसा माल नहीं मिलने क्या? माल भी है ना. घूमो मत बाबा, घूमो मत, माल भी है ना.
तर बघा, इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे. आता सध्या शेतकरी जोड्या खरेदी करत आहे, शेतकऱ्यांच्या जोड्या बाजारामध्ये येत नाही. तुम्ही नेहमी कमेंट्स करता की तुम्ही व्यापारीच्या जोड्या दाखवता, शेतकरीच्या दाखवत नाही. तर बघा मित्रांनो, पूर्ण बाजार आपण फिरलेला आहे, शेतकरीच्या जोड्या बाजारामध्ये येत नाही. आता शेतकरी जोड्या खरेदी करताय. शेतकरी कधी पोळा वगैरे झाल्यानंतर ज्यांनी तेव्हा जोड्या विकतात मित्रांनो शेतकरी जास्त करून. आता ती सर्व शेतकरी जोड्या खरेदी करत आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.